नमस्कार मी राहुल कुलकर्णी आपण दिवंगत संतोष देशमुख यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जे जे लोक आहेत असे सगळ्यांशी बोलतो आहे म्हणजे काल मी मराठा समाजाला काय हवं हे स्पेसिफिक विचारलं श्री सुरेश धस यांची प्रदीर्घ मुलाखत केली जी महाराष्ट्रात खूप लोकं आज बघत आहेत आणि आमचा प्रयत्न काय कारण मीच तो पहिला प्रतिनिधी होतो की ज्यांनी संतोष देशमुख यांचा जो मेडिकलचा रिपोर्ट आहे तो महाराष्ट्राला दाखवला ते जे शहात्तर त्यांच्यावरती त्या ठिकाणी त्यांना मारहाण झाली ते दाखवली हो त्यानंतर एक प्रकारची संतापाची लाट आली किंवा कि काल आम्ही ज्या पद्धतीनं न्यायालयाचं विश्लेषण केलं आज सुद्धा मी ह्या कुटुंबाला यासाठी इथे थांबवलं की हा जेव्हा हा होता वाटतं मला पुण्याच्या मग मला स्वतःला पण आश्रू आवरत नव्हते मी त्याला विचारलं की तुझे बाबा तुला शेवटचे कधी भेटले हा ना आणि हे सगळे कुटुंबीय आज मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे तर त्यांची बहुधा हीच अपेक्षा आहे तू बाळा काय मुख्यमंत्र्यांकडे कशासाठी चाललंय काय नाव तुझं तुझं नाव काय बाळापूर तुला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांना आमाल तो जो प्रश्न कदाचित त्या मोर्चात नाही ऐका तू शेवटच्या वेळेला बाबाला कधी बोलला तुझ्या काय म्हणायचं पप्पा का बाबा पप्पा काय बोलला तू त्या दिवशी शेवटचा त्याला त्या दिवशी पप्पा उठलेच नव्हते मी लवकर शाळेत जातो किती लस बाळा सात मादल्या दिवशी आदल्या दिवशी रात्री रात्री असं जेवण करताना ते बोललो पण हो तू बाळा तुझं काय नाव पूर्ण तुमच्या भावाच आणि दीदी तू तू कितवी लस अच्छा मला एकाचा फोन आला आज लातूर मधनं आणि त्यांनी तुझ्याबद्दल मला फार स्पेसिफिक सांगितलं तू काही नीटची कशाची तयारी करत होती तुझी ना तुला त्यावेळेला अडचणी होत्या म्हणून काही मदत मागितली हे खरं आहे का काही लोकांनी काही मदत केली त्यावेळेला असं काही झालं होतं का हे एक दीड महिन्यापूर्वीची गोष्ट असं काही आहे का नीट लातूरला केव्हा आणि दहावीला किती गुण मिळाले अरे वा कुठल्या शाळेतलं शिकलीस तू केज मध्ये स्वामी विवेकानंद स्टेट बोर्ड आहे तुला काय व्हायचंय आता तू का चाललीस मुख्यमंत्र्यांकडे आमची एकच एक मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाविरुद्ध हा आम्ही लढा उठवला आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा के जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सह आरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये आज हा छोटा माझा भाऊ आहे त्याचा आज बड्डे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज, जातो आज आमचे वडील आमच्यासोबत नाही आहेत आम्ही मागचं ह्याचा बड्डे खूप आनंदाने केलं आणि जे वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का आज आम्ही आनंदात त्या ते, त्यांना ते जर तुम्ही जिवंत जरी ठेवला असतं तरी आम्ही है्याचा पडते आनंदात केला असत त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून पण आज ते नाहीयेत आम्ही कसं हा आनंदी आज आम्ही आमचा आनंद हरवला आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या आम्हाला न्याय हवाय म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय दे <laughs> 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 अहत чисто संत but कोई का महाँ अब जो ड़् Labor है कर तुम्ही याचिका का मागे घेतली याचिका का मागे तुझा शेवटचा मागचा बर्थडे कसा झाला होता आम्ही बाहेर गेलो जेवायला केक कापला होता देवाला गेल तो कपडे घेतले होते नवीन शेती आहे का याचिका आपण दाखलच केली नव्हती <दागी> विषय काय होता ते वकील आपल्याला भेटायला आले होते तसंच दुःखात होतो आम्ही आणि आमच्या सोबत चर्चा केली तुझ्या कंडिशन मध्ये बाबा आपल्याला कोणी इंटरफिअर नाही केलं पाहिजे आपल्या तपासणीमध्ये वगैरे तर मी आमचं सगळं कुटुंब दुःखात असताना हो हे माझे साडू आहेत यांचं पण म्हणजे मी सांगितलं की जे हे आहेत ते बघा काय म्हणतात ते आणि मग विचारून तुम्ही हे करा पण त्याच्यानंतर मी ह्यांचा नंबर दिला आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणतात त्यांनी तसं कुठलाही विचार केली नाही सांगते तुम्हाला त्यांनी आम्हाला कुटुंबाला विश्वासात घेतलं नाही विश्वासात न घेता स्वतःच याचिका दाखल केली त्यानंतर आम्हाला मला ना ठीक आहे मला असं वाटतं ना, ना। की ह्याच्यामध्ये जबाबदारी आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला विचारल्याशिवाय काही करू नका हे आम्ही त्यांना अगोदर पण सांगितलं होतं परंतु त्यांनी ती याचिका दाखल केली ही गोष्ट आम्हाला मीडियामधून कळाली कशासाठी त्यांनी याचिका दाखल केली काय हेतू आहे त्यांचा त्यांचा काय हेतू होता हे आम्हाला कळालं नाही परंतु ज्यावेळेस आम्ही सीआयडी कड सी आय डीच्या ऑफिसला गेलो त्यावेळेस आम्हाला मीडियामधून कळालं की याचिका दाखल झाली म्हणून तर आम्ही त्यावेळेस प्रतिक्रिया दिली नाही कारण आम्हाला ते काय का, का याचिका दाखल केली काय नाही याबद्दल माहिती पाहिजे होती मग आम्ही त्यानंतर माहिती घेतली त्यांना विनंती केली किंवा के ती याचिका जी काय आमच्या नावाने केली तुम्ही ती काढून घ्या आणि परस्पर स्वतः सहाय्य केलेल्या त्या याचिकेवर त्यांनी हे फार गंभीर आहे कारण वकील ते सही लागते ना त्याच्या त्याच्यावर त्यांनी स्वतः परस्पर सहाय्य केलेले आहेत कुटुंबाच्या कुटुंबाच्या सहाय्या त्यांनी केलेल्या आहेत आता त्यांना फोन लावला होता चलत चलत न्यूज बघितली आमचा उद्देश एकच आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे मग आम्ही कुठल्या पण स्तराला जाऊ न्याय मागण्यासाठी आम्हाला आता उद्या मासिक आहे माझ्या भावाचं एक महिना होत आहे आज वाढदिवस आहे बाळाचा आम्ही इकडे आलो आता आम्ही कधी जाणार आहेत घरी उद्या म्हणजे विधी आहे ना उद्या मासिक आहे ना पहिलं पण आम्ही विचार नाही करणार कशाचा न्याय मागताना आम्ही कुठेही कमी पडणार नाही आम्हाला न्याय पाहिजे आणि आमचा माणूस आज कुटुंबात कुटुंबातून हिरावून घेतला त्याला आम्ही न्याय मिळून जाणार ठीक आहे पत्रकारांनी भावना विवश नाही झाला पाहिजे पण मी स्वतःही खूप डिस्टर्ब झालो याच्यामुळे ह्याचा उद्या वाढदिवस आहे आज तुम्ही नाहीत बोलला कधी तुमची शेवटची त्यांच्यावरची भेट आदल्या दिवशी असं काही होईल याची कल्पना होती का कधी बोलणं त्या महाराणीच्या घटनेनंतर टेन्शन मध्ये होते ते काय बोलायचे नाही एवढंच म्हणजे माझा काही संबंध नसताना मी सोडवाय गेल्यानंतर तिथे किरकिरी झाली काही संबंध नसताना पण ते लोक धमकी द्यायला एवढंच बोलले किती वेळेला धमकी आल्या एवढं काय माहित नाही मला तेवढं सांगितलं की धमकी येईल ते ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला बाहेर गेले होते घरातूनच गे ते इकडे आले होते होते येणार नव्हते तिथंच थांबले होते पण त्यांना फोन यायला या म्हणून नंतर मग ते आले असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना आता खूप चर्चा आणि याच्या पुढे जाऊन दोन तीन गोष्टी व्हायला पाहिजे एकतर हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकवरती जायला पाहिजे माझ्या माहितीनुसार श्री उज्ज्वल निकम यांना जी विनंती केली ती त्यांनी मान्य केलेली आहे मुख्यमंत्री त्याबद्दल बोलतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो जो राजकारणाचा भाग आहे ना थोडासा बाजूला ठेवून त्याच्याबद्दल ह्याला काढा त्याला काढा त्या होत राहतील चर्चा पण हे कुटुंब बघा उद्या त्यांचं मासिक आहे एक मनुष्य आपल्यातनं गेला आहे आणि मलासुद्धा काल जेव्हा ते न्यायालयामध्ये सगळं सुरू होतं की ज्या पद्धतीनं त्यांना मारलंय तर त्याच्यातली ती विकृती दिसते त्या विकृतीला ठेचून काढलं पाहिजे अक्षरशः मागणं काय मागणं काय म्हणणं तुमचं काय म्हणणं दिला पाहिजे तुम्ही बहीणत घ्या तुमचं सासर कळम तालुक्यात मी आहे तरी भावाचा अंत्यविधी आधी मृतदेह बघितलाय का नाही मला सांगा संतोष राह तुम्ही जेव्हा मृतदेह बघितला शेवटचा त्याच्यावर ऍक्च्युअली किती वळ होते आणि ते जे सगळं सांगितलं जात आहे ते ते खूप भयानक होतं माझी इच्छा असताना सुद्धा मला जवळ जायची हिंमत नाही झाली ना। ना। मी एवढं अंतरावरून बघितलं आणि मला काही सुचत नव्हतं त्यांनी धरलं मला सगळ्यांनी आणि बाहेर आणलं आणि मला कुठलीच प्रतिक्रिया किंवा मला काहीच कळत नव्हतं मी एक दीड दिवस त्याच ह्याच्यामध्ये होतो मला कळलं नाही काय इतकं भयानक परिस्थिती झालती एवढं खुलासारखं सगळ्या घरांनी आम्ही भावाला सांभाळायला होतं आणि त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की हे काय झालंय आपल्याला काय वेळ आली बघायची इतकी आत्तापर्यंत जो तपास चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात अरवळी साहेब मी वारंवार बोलतोय की आपल्याला जी तपास यंत्रणा आहे आपल्याला हे शासन आहे आपल्याला हे मुख्यमंत्री साहेब आहे यांच्यावर विश्वास ठेवून चालणं आपण न्याय तरी कुणाला मागणार नाही आणि मग आपण न्यायाच्याच भूमिकेमध्ये आहेत आता आज आम्हाला काही गोष्टी त्यांना बोलायचं मुख्यमंत्री साहेब जशा की जशा की आमच्याकडे काही गोष्टी आहेत आमच्याकडे काही जे पुरावे आहेत आमच्याकडे कुटुंबाकडे जे की समजा कसं आहे की लोक भेटायला येतात सगळे लोकप्रतिनिधी तुम्हाला सांगतात लोकप्रतिनिधी वगैरे येत आहेत ना तर आता तुम्ही मागचा प्रकार बघितला असेल की त्याच ताप्यामध्ये कुणाच्या तर जे लोकप्रतिनिधी येतात त्यात कोण लोक यायलेत आपली रेखी आपण काय बोलतोय काय सांगतोय काय पुरावे देतोय म्हणून हा निर्णय असा घेतला की आपल्याला त्यांच्या जाऊन आपल्याला तुमच्याकडे काही पुरावे आहे जे तुम्हाला मुख्यमंत्र्याला द्यायचे त्या पुराव्याचं स्वरूप काय डिजिटल व्हिडिओ ऑफिशियल यायचे पेपर असतात ते डिजिटल तर ते सगळं त्यांना रिकव्हर झालंय त्यांनी काल सांगितलं यासाठी आमच्याकडे काही ऑफिशियल जी घटना आहे घटनाक्रम आहे सगळं नेमकं काय आहे का याच ते मला सगळं त्यांना बोलायचं म्हणजे जे पूर्वी तुम्ही एफ आय आर दाखल केलं त्याच्या आहेत त्याच्यामध्ये त्या मुख्यमंत्री साहेबांना सांगितल्यानंतर आपल्याला तिथं काय म्हणजे काय चर्चा होती तिने परत बाहेर आलो ठीक आहे मला राजकारणात जायचं नाही आणि तुम्हालाही त्यात जायचं नाही आहे पण तरी सुद्धा या सगळ्या ह्याच्या मागे धनंजय मुंडे यांचा हात आहे असं तुम्हाला वाटतं का उत्तर हे मला राजकीय अंगाने नको आहे तुमचा संबंधच नाही राजकारण आपण जो भाग आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आत्ता चलतो तर ह्या गोष्टी जे डिपार्टमेंट आहे त्यांनी आतापर्यंत जवळपास थोडं क्लि द्यायला पाहिजे होते कस की कसा संबंध गुणाचा कुणाचा येत आहे काय कारण का पहिल्यांदा गुन्हा झाला त्यावेळेस कळलं की हे सात जण आहेत असं लक्षात आलं आता किती आहे आणि कोण कोण आहे हे, कुन हे तपास चालू असताना किंवा होत आणि काय तुमचं मत आहे बरेच जण म्हणतात त्यांनी काही काळ बाजूला राहिला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आमच्या सोबत जे लोक आहेत ते न्यायाच्या भूमिकेत आहेत ते आमच्या न्यायाची जी बाजू आहे ती चांगल्या पद्धतीने मांडत आहेत त्याच्यात कुठल्याच प्रकारे राजकारण नाही किंवा त्यांचा हेतू दुसरा काही नाही तुम्ही आता दोन मिनिटं तुम्हाला नाही मी बोलू नाही शकलो मी रड मग तुम्ही, तुम्ही विचार करा एक महिन्यानंतर एक तुम्ही पत्रकार बांधव म्हणून तुमची ही परिस्थिती आहे पहिल्या एक दोन तीन चार पाच असं पंधरा दिवसातली काय परिस्थिती असेल कुटुंबाची आणि समाजाची तर तिथे आलेला प्रत्येक माणूस आहे त्या माणसाने एक माणसाचं मन ज्याच्या आहे तर इतकी भयानक परिस्थिती झालेली सगळी आणि न्यायाच्या भूमिकेत सगळे आमच्यासाठी न्यायमाग रेव्य तू झोपतेस का झोप लागते का तुला झोप तर लागतच नाहीये पण सगळ्यांना आता पडून तर राहावं लागेल कारण की आमची जर तब्येत बिघडली तर न्याय म्हणजे न्यायाचा लढा हा आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि आम्हाला न्याय मिळवायचा आहे त्यासाठी आम आमच्या तब्येत म्हणजे व्यवस्थित तर राहिलाच पाहिजेत आणि मला आईची काळजी घ्यायची भावाची घ्यायची चाच्याची घ्यायची तर माझीच तब्येत मला ठीक ठेवावं लागेल ना कारण की मी यांची काळजी घेऊ शकेन आणि इथून माग जो अन्याय झाला आहे माझ्या वडिलांच्या आधीच्या ज्या केसेस आहेत त्या ज्या समजा जे ते लोक लढू नाही शकले असं तू काय शाहूकार नाही अच्छा विद्यार्थ काकडे काय काय आपले धाराशिव सतीश पवारांज याच्यामध्ये तुझी माझी मुलगी बारावीला जातो तुझी परीक्षा आली ना मग आता द्यायची किती दिवस तू तुझ्याबशेंट आहे तिथे <coughs> तुला मुख्यमंत्र्यांना काही स्पेसिफिक सांगायचं त्यांच्याकडे पण मी त्यांना पाँग। प्रत्यक्षात रस्त्यावरती थांबवलं कारण मुंबई पुणे एक्सप्रेस वे मला फक्त हे समजून घ्यायचं होतं त्यांनी याचिका का मागे घेतली आणि हे फार महत्वाचं आहे ना मी अनेक गेल्या पंचवीस वर्षाच्या माझ्या अनुभव वर सांगतो की अशी ज्या वेळेला एखादी घटना घडते त्यावेळेला अनवॉन्टेड लोक खूप अशा गोष्टीमध्ये येतात आणि त्या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी वेगळीच दिशा मिळत राहते ते व्हायला नाही पाहिजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये <coughs> कॅमेरामन निकेतन मानेसामी राहुल कुलकर्णी एन टी व्ही मराठी पुणे